Konkan 24 News, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
रायगडात सत्ताधाऱ्यांचे धाबे दणाणले, विरोधकांवर कारवाई सुरू. ऐन लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे तालुकाध्यक्ष अझहर धनसे यांच्यावर हद्दपारीची कारवाई. कार्यकारी संपादक आसिफ खान. सध्या सर्वत्र लोकसभा निवडणुकीमुळे राजकीय वातावरण तापले असून देशात काही ठिकाणी लोकसभा निवडणुकीसाठीचे मतदान पार पडले असले तरीही रायगड जिल्ह्यात मात्र राजकीय वातावरण चांगलेच तापल्याचं दिसून येतंय. याबद्दल सविस्तर वृत्त पुढील प्रमाणे. देशात लोकसभा निवडणूक सर्वत्र जाहीर झाली होऊन काही ठिकाणी निवडणुकीसाठीच्या मतदानाचा टप्पा पार पडला आहे. तर रायगड जिल्ह्यात देखील लोकसभा 32 रायगड रत्नागिरी या लोकसभा मतदारसंघात दिनांक 7 मे 2024 रोजी निवडणूक पार पडणार आहे. या लोकसभा निवडणुकीसाठी महायुतीकडून सुनील तटकरे विरुद्ध महाआघाडीचे अनंत गीते यांच्यात मोठी चुरस सुरू असलेली पाहावयास मिळत आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक वेळा विरोधकांकडून आरोप प्रत्यारोप होत असतात, तर हे तर सर्वश्रुत आहेच. मात्र यावेळी रायगड जिल्ह्यात राजकीय क्षेत्राला काहीसा वेगळा वळण लागल्याचं दिसून येते. तर 2 दिवसांवर लोकसभा निवडणूक ठेपली असताना सत्ताधाऱ्यांकडून मोठ्या प्रमाणात सत्तेचा दुरुपयोग होत असल्याचं देखील बोलल्या जात आहे. याचं कारण म्हणजे रायगड जिल्ह्यातील म्हसळा तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाचे म्हसळा तालुकाध्यक्ष अझार धनसे यांच्यावर प्रशासनाकडून हद्दपारीची कारवाई करण्यात आली आहे. याबाबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे म्हसळा तालुकाध्यक्ष अझहर धनसे यांनी उपविभागीय अधिकारी श्रीवर्धन यांच्याकडे आपले म्हणणे मांडण्यासाठी वेळ मागितली होती. मात्र उपविभागीय अधिकारी श्रीवर्धन यांनी मात्र धनसे यांचं कोणतंही बोलणं ऐकून न घेता तसेच म्हणणे न ऐकता दिनांक 3 मे रोजी धनसे यांना हद्दपारीची नोटीस पाठवण्यात आली. तर यामागे रायगडचे माजी खासदार श्री सुनील तटकरे यांच्याकडून प्रशासनाचा गैरवापर करीत सदरची नोटीस पाठवली जात असल्याचं बोलल्या जात आहे. अझहर धनसे हे सामाजिक कार्यकर्ता असून त्यांना सामाजिक क्षेत्रात काम करताना छोट्या मोठ्या केसेसमुळे ही कारवाई केली असल्याचं देखील रायगड जिल्ह्यात बोलल्या जात आहे. तर पांगळोली ग्रामपंचायत कार्यालयात मागील काही वर्षांपासून भ्रष्टाचार सुरू असून धनसे यांनी याबाबत लढा उभारून सदरचे भ्रष्टाचाराचे प्रकरण उघडकीस आणल्याने तोच राग मनात ठेवून जाणून बुजून धनसे यांच्यावर ही कारवाई केली असल्याचं बोलल्या जात आहे. तर या भ्रष्टाचार प्रकरणी 30 एप्रिल 2024 रोजी उच्च न्यायालय मुंबई यांच्याकडून पांगळोली ग्रामपंचायतचे माजी सरपंच बिलाल कौचाली आणि कर्मचारी ग्रामसेवक श्री केसकर यांना नोटीस पाठवण्यात आल्याचे देखील समजते. मात्र या प्रकरणामुळे रायगड जिल्ह्याचं वातावरण चांगलंच तापलं असल्याचं चित्र दिसून येते. तरी या संदर्भात धनसे यांच्याकडून आमच्या प्रतिनिधींनी संपर्क साधला असता रायगड जिल्ह्यात सत्ताधाऱ्यांकडून सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्यांना नेहमीच त्रास होत असून यामुळे लोकशाहीला धोका निर्माण झाला आहे, असे मत धनसे यांनी आमच्या प्रतिनिधींजवळ बोलताना व्यक्त केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.